राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज गुढीपाडवा आहे आणि सगळ्यांना खरं तर सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं नवं हिंदू वर्ष आजपासून सुरू होते, इंग्रजीनुसार नाही, मराठीनुसार आपल्या आणि हिंदू नववर्षाच्या हिशोबाने आपलं नवीन वर्ष आज सुरू होते. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्याच मुहूर्तावरती दरवर्षी गुढीपाडवा मेळावा राज ठाकरे यांचा द आपल्या दादरमध्ये होतो, मुंबईमध्ये आजही आहे तो. आता त्याच्यानंतर गुढीपाडव्यामध्ये आज राज ठाकरे यांचा एक टीजर लॉन्च झालेला पाठीमागच्या एक दोन दिवसामध्ये. काय घडलंय, काय घडतंय सांगायचंय, तुम्ही नक्की या ऐकायला. अशा प्रकारे आव्हान केलेलं आहे सर्व मनसैनिकांना असेल किंवा सर्व मराठी आपल्या लोकांना. तर त्याच्यामध्ये आता राज ठाकरे काय भूमिका घेणार, कारण पाठीमागच्या आठ दहा दिवसामध्ये आपण बघितलं असेल की राज ठाकरे आणि अमित ठाकरे दोघे दिल्लीला गेले होते. दोन दिवस ते दिल्लीमध्ये होते. अमित ठाकरे अमित शहा यांची त्यांच्याशी भेट झाली आणि भेटीनंतर देखील बरेच वक्तव्य त्यांच्याकडनं आले. अमित ठाकरे यांच्याकडनं देखील एक फोटो ट्विस्ट ट्विट करण्यात आला की माझ्या आयुष्यातली सगळ्यात ग्रेट मीटिंग होती, असं अशा प्रकारचे आशयाचे ती फोटो होता आणि त्याच्यावरती ते लिहिलेलं ट्विट होतं. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की मनसे ही भाजपसोबत जाणार, परंतु त्याच्यानंतर दिल्लीवरून आल्यानंतर त्यांचं काहीतरी फिसकटल्यासारखं झालं आणि त्याच्यानंतर त्यांची बोलणीच पूर्णपणे बंद झाली असं झालं. असं जरी झालं असलं तरी त्या दोन दिवसापूर्वीच भाजपचे मोठमोठे नेते मनसेच्या घरी जाऊन आले, म्हणजे राजसाहेबांच्या घरी जाऊन आले बंगल्यावरती. आणि त्याच्यानंतर आज नऊ एप्रिल आहे, नऊ एप्रिलला रा राजसाहेबांची सभा होणार आहे आज दिल्ली आपल्या मुंबईमध्ये दादर मैदानावरती. तर त्याच्यामध्ये नक्की आज साहेब काय भूमिका घेणार, खरंच जाणार का, त्याच्यावरती स्वागत करू आम्ही, असं देखील भाजपकडून बोललं जात आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांना सांगितलंय की जर राज ठाकरे यांची बैठक वगैरे सगळे झाली, आमची सकारात्मक चर्चा झाली, काही मुद्द्यावरती चर्चा पूर्णपणे झाली आणि काही मुद्द्यावरती चर्चा बाकी राहिली होती. आता निर्णय हा घ्यायचा आहे राजसाहेबांना. पण देवेंद्र फडणवीस असं बोलले की आमची अपेक्षा आहे किंवा आमची इच्छा आहे की राजसाहेबांनी यावेळेला नरेंद्र मोदी यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं साथ द्यावी. तर तुमच्या सगळं सगळ्या सामान्य जनता असेल किंवा आपल्यासारखी सामान्य जनता असेल किंवा मनसैनिक असतील, maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, ह्या सगळ्यांची इच्छा काय आहे की राजसाहेबांनी भाजपसोबत जावा, युतीमध्ये सहभागी व्हावं का बाहेरून पाठिंबा द्यावा, की विधानसभेसाठी लोकसभा सोडून, आता लोकसभाचं तर ऑलरेडी बऱ्याचशा जागेवरती जागा ह्या निश्चित झालेल्या आहेत, तर ही लोकसभा सोडून विधानसभेवरती फोकस करावं. ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय, जय मल्हार.